नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्हीवर आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कार्यसम्राट माजी सभापती स्थायी समिती कल्याण डोंबिवली महानगरपालिका विकास गजानन म्हात्रे आणि माजी नगरसेविका कविता विकास म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त तमाम जनतेसाठी अल्प दरात ऑफर स्मार्ट एलईडी टीव्ही 50% सूट मध्ये ठेवण्यात आले. 8400 ची सायकल 4200 ला, एक्वागार्ड 10,000च्या 499 ला.
एलईडी टीव्ही 32 इंची 16,000चा 7999 रुपयाला, 40 इंचीचा एलईडी 24,000 रुपयांचा 11,999ला, 43 इंच टीव्ही 29,000 रुपयाचा 14,499 रुपयाला, 50 इंचाचा टीव्ही 46,000 रुपयांचा 22,999 रुपयाला. त्यावेळी अशा प्रकारच्या सर्व स्मार्ट अँड्रॉइड एलईडी टीव्ही नागरिकांना अर्ध्या किमतीत उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी विकास म्हात्रे यांनी स्वतः 50 इंच एलईडी टीव्ही घेतला, ते पण 22,999ला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेतला होता.
नमस्कार सर, आपण आज विकास म्हात्रे साहेबांनिमित्त व वाढदिवसानिमित्त 50% सवलतीच्या दरात टीव्ही, सायकल आणि पाण्याचा फिल्टर हे 50% ऑफरमध्ये आपण पूर्ण तमाम जनतेसाठी हे ठेवलेले आहे. टीव्हीलासाठी एक वर्षाची वॉरंटी राहील, स्मार्ट अँड्रॉइड टीव्ही राहणार आहे. पाण्याचा फिल्टरला एक वर्ष वॉरंटी राहणार आहे आणि सायकल 8400ची आपण 4200ला देणार आहे. माननीय कार्यसम्राट नगरसेवक विकास म्हात्रे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.